मंडळी, मी आज जात्यावरल्या ओव्या बोलते. ऐका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गुज ग बोलायला ग मोर कवाड ढकईल, कवाड ढकईल ग मंग हुरद उकईल, हुरद उकईल ग मंग हुरद उकईल. मोर कवाड ढकईल ग बाई नेनते माझे राधान, नेनते माझे राधा ग मंग हुरद उकईल. गुज ग बोलायला ग एवढी चांदणी आली मदान, चांदणी आली मदा ग बाई चांदणी आली मदान. चांदणी आली मदा ग बाई गुजाची आली राधान, गुजाची आली राधा ग माझी गुजाची आली राधान. चांदणी आली मदा ग एवढी माये ग बहीण, माये ग बहीण ग माझी गुजाची आली राधान. गुज ग बोलतान ग एवढं रडत तुझं तानन, रडत तुझं तान ग बाई रडत तुझं तानन. रडत तुझं तान ग रात्र कळाना चांदण्यानन, कळाना चांदण्यान ग रात्र कळाना चांदण्यानन. रडत तुझं तान ग असं नेनते माझे मैनान, नेनते माझे मैना ग रात्र कळाना चांदण्यानन. गुज ग बोलायला ग एवढी कशाला व्हावी सेजीन, कशाला व्हावी सेजी ग मला कशाला व्हावी सेजीन. कशाला व्हावी सेजी ग गुजा जोगी ग राधा माझीन, जोगी ग राधा माझी ग गुजा जोगी ग राधा माझी. गुज ग बोलायला ग मला कशाला व्हावी लोकन, कशाला व्हावी लोक ग बराबरीला आली लेकन. नेनती माझी मैना ग बराबरीला आली लेकन. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.